हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं.
मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजावर
हे उपोषण यासाठी सुरू आहे. आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा जी आर काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही. सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो, ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर पिढ्यांना फार परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरिकी जुळत्या त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. कारण ज्याची कुणबी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून, आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचंय की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे.
खरं म्हणजे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अगदी पहिल्या दिवसापासून जी होती आजही आहे, उद्याही आहे. महायुतीच्या काळामध्ये मराठा समाजासाठी एवढ्या योजना आम्ही सुरू केल्या. मराठा समाजासाठी दहा टक्के आरक्षण ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाचं कमी न करता दिलं, विशेष अधिवेशन घेऊन दिलं. आणि देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील त्यावेळेस त्यांनी निर्णय घेतला होता. मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा आम्ही सर्वांनी मिळून दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या आम्ही दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी टिकू शकली नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून आम्ही मराठा समाजाच्या बरोबर आहोत. कायम त्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना कायम सुरू राहतील आणि जे दहा टक्के आरक्षण त्यांना मिळालंय त्या देखील आरक्षणावर रद्द करावं म्हणून महाविकास आघाडीतलेच काही लोक कोर्टात गेले, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. आणि ओबीसी समाजाच्या किंबहुना इतर समाजाचं कुणाचंही, आम्ही पहिल्यापासून आमची भूमिका ठाम आहे. मराठा समाजाला आरक्षण देताना, मराठा समाजाला योजनांचा लाभ देताना, मराठा समाजाचा उत्कर्ष प्रगती करत असताना इतर कुठल्याही समाजा